नमस्कार मित्रांनो, तर या विकेंडला आम्ही गेलो होतो पवना धरणामध्ये बुडालेलं आणि वर्षातून केवळ दोन ते तीन महिने ज्या मंदिराचं दर्शन घेता येतं असं हे वाघेश्वर मंदिर बघायला. खूप दिवसापासून यूट्यूबलाही सजेशन्स येत होत्या आणि इंस्टाग्रामला देखील रील्स येत होत्या, म्हणून म्हटलं चला हे मंदिर आपणही पाहून येऊया. तर या मंदिराची इथे येऊन जर ही अवस्था पाहिली तर असं वाटलं की जर पुढील एक दोन वर्षानंतर जर आम्ही आलो असतो तर आहे हे मंदिर देखील आम्हाला पाहायला मिळालं नसतं. या जे मंदिराचे हे जे अवशेष आहेत किंवा हे जे मंदिर पाहता क्षणी असं वाटतं की याचं बांधकाम हे हेमाडपंथी असावं आणि हम्पीमध्ये जसे आपल्याला मंदिरं पाहायला मिळतात तसंच हे देखील मंदिर आहे. या मंदिराच्या दारात उभा असलेला नंदी त्याची देखील पाण्यामुळे झीज झालेली आहे आणि हे मंदिर अजूनही खूप असं सुंदर दिसतंय. तर या मंदिराला तुम्हीही एक वेळ अवश्य भेट द्या.